हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. इथे हे बघा बॅग भरलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये बॉटल ठेवते. तर कशासाठी भरलेली आहे, तर मिस्टर चाललेले खाटू श्यामच्या दर्शनाला राजस्थानमध्ये. अर्जंटमध्ये ठरलेलं. आता फोन आलेला आहे की पिंपळगावपाशी गाडी आलेली आहे, लक्झरी बसने जाणार आहे ते. तरी बघा झटपट तयारी करताय. आम्ही आता जेवण करत होतो, पटकन जेवण केलं आणि त्यांची पूर्ण तयारी झालेली आहे.
मी काहीच तयार नाही केली, सगळं यांनी करून ठेवलंय. मी अगर हा सगळं.
हं, आम्ही अगोदरच बॅग वगैरे सर्व रेडी करून ठेवलेलं होतं. ड्रेस वगैरे प्रेस करून काय काय लागतं बारीक नाही सर्वच, मेडिसिन पण आहे.
Thank you thank you. हो हो हो.
आणि त्यांचीही छान तयारी झालेली आहे. तर व्हिडिओ बघत राहा तुम्ही.
खूप वर्षानंतर बरं का, खूप वर्षानंतर कुठेतरी चाललोय महाराष्ट्राच्या बाहेर
चालले नाही तर घर आणि नाशिक जिल्हा असे फिरत राहता, पण मग असं लांब कुठे गेले नाही.
काम, मग महाराष्ट्राच्या बाहेर पहिल्यांदा बाबाने बोलवलंय, सोपं काम नाही ते.
आणि स्वतःसाठी नाही, देवासाठी असं. तर चला आपण आपल्याला ते तिकडनं शूट घेऊन पाठवतील, मग आपल्याला घर बसल्या दर्शन होईल. तर व्हिडिओ बघत राहा तुम्ही.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय भवानी.
जय जय शिवानी.
आम्हाला पण पाय
रहे आपका भी अच्छा कॉलेज में एडमिशन हो जाए, अच्छे से पढ़ाई हो जाए आपकी भी, आपका भी क्रिकेट में करियर बन जाए मेरे दोस्त का. बहुत बड़ा फिर बहुत बड़ा क्रिकेटर बनेगा.
क्रिकेट में. हे बघा छान अशी तयारी झालेली आहे आणि मुलं पेट्रोल पंपपर्यंत जात आहे त्यांना बाय बाय करायला.
चलो
आणि त्यांचा एक मित्र येतोय.
ए त्याला येऊ दे ना, त्याला येऊ दे, थांब ना दोन
हां त्यांचा एक मित्र येतोय, तर त्यांना वेळ लागतोय थोडा. आता घड्याळात वाजलेले एक वाजून पंधरा मिनटं झालेले, सर्व तयारी झालेली आहे आणि दहा एक मिनटामध्ये येईल वाटतं ना, लक्झरी बसने जाणार आहे ते.
मिनिट. पिंपळगावच्या पुढे आता वडाळीपर्यंत आली असेल आता.
आता वडाळीपर्यंत गाडी आलेली असेल. बॅग वगैरे सर्व रेडी. बघा हे निघाले आता दर्शनासाठी. Bye bye.
मस्तपैकी पहिले मी दर्शन घेतो, माहिती करून येतो, मग मम्मी तू मी आणि जेवढे पण श्याम भक्त सगळ्यांना आपण घेऊन जाऊयात.
रजवाडीच चला.
फायनली आपली रजवाडी नावाची बस आलेली आहे.
क्या सुने
डाल देंगे,
जाम लग गया रे, फुल ट्रॅफिक जाम.
बहुत बडा. आणि त्या ट्रॅफिक जामशी आपल्याला कनेक्टिव्हिटी का बरं आहे की आपल्याला जायचं नाही, नाही तर इतर वेळेला लोक दुर्लक्ष करतात.
आपल्याला जायचंय गाडी. ही गाडी इथे अडकली आहे, त्या साईडला एक सेकंड गाडी अडकली आहे.
चला, हे एक आहे वाटतं,
कदाचित.
त्यांना विचारून घ्या ना. Bye bye. Okay,
Bye bye, Tata. अरे चालू करा, पळाल ती.
बंद आहे, बंद आहे, बंद आहे.
टाटा टाटा.
Okay bye.
अरे मम्मी त्यांना सांगा फोन कर.
हो.
रिंगस खाटू श्यामजी दाता रामगढ़. चलो अभी इस गाड़ी में बैठ के खाटू श्याम जाना है. Ex serviceman canteen Danta Sikar.
काय केलं
संपत पडून गेले ते खाटू श्याम.
चालू आहे.
खाटू श्याम की चला फुसफास घालत. तर मित्रांनो, खाटू श्यामला मी जाऊन आलो. माझं स्वागत बघा, खाली रांगोळी आहे.
जय श्री श्याम.
जय श्री श्याम, जय श्री श्याम. धन्यवाद.
केव्हाची वाट पाहू राहिले ना पोरं, सवय नाही ना एवढा मग एवढा वेळ राहायची सवय नाही.
पाच घंटे लेट झालो ना.
लय मुश्किलीने तीन दिवस तुमच्याशिवाय राहिले पोरं. पाय पडतो.
पडतंय पडतंय. जय श्री श्याम, जय श्री श्याम.
जय श्री
लय बिफोर आलो त्या मानाने. परवा किती चार वाजता गेलो होतो.
हम्म.
सत्तावीस तारखेला म्हणजे एक सव्वा वाजेला गेले आणि आज एकोणतीस तारखेला आलेले तुम्ही आता.
चलो, आप पर भी बाबा की कृपा बनी रहे. जय श्री श्याम, जय श्री श्याम. आप पे भी बाबा की कृपा बनी रहे.
घड्याळात किती वाजलेले? अकरा वाजून पंधरा मिनटं झालेले. भरपूर वेळ झाला. केव्हाची वाट बघतोय आम्ही. प्रसाद आणलाय का पप्पांनी?
येस.
त्यांची पप्पांची बॅग बघताय ते.
इसमें है चूरमा और इसमें है मोर पंख,
मोरपंख. अरे वा, बघू दादा. खाटू श्याम का प्रसाद, गुलाबाचं फूल चरणापासलं आणलेलं आहे का हो?
गुलाब का फूल.
चरणापासलं आहे का?
हा, मोरपंख
हां हां हां
ये तो अपनी है भाई.
हां.
चुरमा.
आणि अगरबत्ती नेलेली होती आपली स्वतःच्या ब्रँडची.
अगरबत्तीच्या दोन पिशव्या नेल्या होत्या.
हम्म, हम्म.
एक बाबांना दाखवून तिथं बाबाला चरणी देऊन आलो, त्यांच्या सेवकांनी जमा करून घेतली ती.
अर्पण केली. अरे वा.
इतर.
हा, आणि अत्तराच्या तीन बाटल्यांपैकी एक आपल्याला परत देतात, दोन खाटूश्याम बाबाला जमा करून घेतात.
हम्म, हम्म. जमा होते.
मोरपंख पण तिथं चरणाला लावून आपल्याला देऊन जातात.
बघू इकडे कर झेंडा.
झेंडा, झेंड्याची काठी काढून घेतात फक्त ते, कारण गर्दीमध्ये त्रासदायक होतं ना.
हां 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 हां. अरे वा. हो,
खूप छान दर्शन झालं.
छान झालं ना? गर्दी होती का हो?
हो, गर्दी रोज असते, रोज.
प्रसाद आणलेला आहे. आता आपण प्रसाद घेऊ आणि आता त्यांना
मला त्या दरबार त्या दरबारात मला एक रुपया सापडलाय, तो पण देतो तुम्हाला.
आणि त्यांना आता जेवायला देते.
बाबांनी मला तिथं लक्ष्मी दिली जागेवर.
अरे बापरे.
हा, पुरी पब्लिक पाहत होती माझ्याकडे, म्हणजे एवढ्या गर्दीत आहे ना.
प्रसाद बघू.
घ्यायच्यात एक रुपया पाहिजे.
चुरमा.
चुरमा तिकडचा
चुरमाच म्हणते ना?
चुरमा अप्पा, हा एक रुपया, हा एक रुपया तिथं भेटला बा मला दरबारात.
चुरमा, खाटू श्यामचा प्रसाद. हे बघा, तिथे गर्दीमध्ये दरबारामध्ये धनलाभ झाला यांना, लक्ष्मी पावन झाली. तर प्रसाद थोडा थोडा तुम्ही घ्या, मी पण घेते. आणि आणि मग
इकडे सगळीकडे वाटून जातात.
या याच्यातली अत्तरची बाटली काय करायची आहे?
सगळीकडे ती एक प्रसाद हाते.
ते आपल्या घरी ठेवायची.
हां.
काढून घेऊ ना पण याच्यातली.
हो, काही शुभ कार्य असलं आपल्या अंगाला लावायची.
अरे वा.
तिकडे घोषणा देतात, तीन बाणधारी की जय. म्हणजे एक दोन आणि हे तीन बाण आहेत ना, खाटूश्याम बाबाचे तीन बाण आहेत.
बघू ती ती त्या जागेवर का? हां हां हां
नंतर शिर दिलं होतं श्रीकृष्णाच्या एका शब्दावरती.
हां हां.
मग काय म्हणतात बरं, तीन बा शीश के दानी की जय, म्हणजे शीश दान केलं होतं.
अरे वा, अरे वा.
जय श्री श्याम असं दांडा असतो, आपण त्या गर्दीमध्ये घेऊन फिरायचं.
जय श्री श्याम. हां.
मंदिरात ॲक्च्युअल दर्शनाला गेलं का ते एकमेकांना लागतं म्हणून ते दांडू काढून घेतात, रिप्लेस होतं तिथं ते.
हो हो, रिप्लेस.
आणि हे असे दोन झेंडे घ्यावे लागतात.
हां
मग एक असे दोन झेंडे असं तिथं चरणाला लावून एक झेंडा जमा होतो आपल्याकडून दान, आणि हा एक झेंडा आपल्याला आपल्या घरी लावा किंवा कामाच्या ठिकाणी किंवा देवाच्या तिथे ठेवायचा.
हां. दान. हो, बाबाची कृपा.
बाबाची कृपा राहते तुमच्या. भावना आहे, भक्ती आहे. आपण अकराशे
भक्ती, श्रद्धा आपली एक ठिकाणी एकाग्र होणं खूप महत्वाचं आहे.
आता इतक्या वर्ष मी ड्रायव्हरचं काम करतो, एवढ्या देवस्थानाला गेलो असेल, त्र्यंबकेश्वर आणि आपलं रेणुका माता, सगळे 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 शिर्डी साईबाबा, शनी शिंगणापूर.
हां. जय श्री श्याम. हं.
पण मला दहा पंधरा दिवसापासून अशी हुरहुर होती आणि बाबासारखं माझ्या मनात यायचे की ये माझ्याकडे, ये माझ्याकडं.
जवळपास बावीसशे किलोमीटरचा प्रवास केला आहे आपण, सोपा नाही आहे.
आणि ते योग पण जुळून आले.
पाय सुजून गेले.
तरी
प्रवास अधिक तिकडे जे चालणं आणि वातावरण महाराष्ट्राचं खूप छान आहे, थंड आहे.
चालेल.
राजस्थानला खूप जास्त गरमी आहे आणि जेवणाचे पण हाल होतात आपल्या, कारण आपल्याला ते गोड जेवणाची सवय नसते.
गरमी.
दालबाटी चुरमा आणि कचोरी, कढी कचोरी आणि बस समोसा, ढोकला, त्याशिवाय काही भेटत नाही. तर आपली पहिली ट्रिप सक्सेसफुल झाली आहे. बाबांनी अजून चमत्कार केले तर सहकुटुंब, सहपरिवार, मित्रांना पण घेऊन जाऊ. जय श्री श्याम.
जय श्री श्याम. तर चला आपण आता व्हिडिओचं इथेच एंड करू. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
जय श्री श्याम.
जय श्री श्याम.